काढूया.
जबरदस्त. अरे काय खतरनाक आहे.
हा बघू शकतो, हा माकड आहे.
हम्म हम्म भरपूर वजन आहे.
किती वजन आहे, पाच किलो तर आपण सांगू शकतो.
धड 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 धड.
धाड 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 धाड. मित्रांनो, कोकणातील रानमेवांपैकी ना हा एक असे असा एक कंदमूल आहे जो खूप स्वादिष्ट आणि जबरदस्त आहे. तो तुम्ही नक्कीच ट्राय केला पाहिजे.
तर नमस्कार मित्रांनो, मी मंदार गोसावी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्लॉगमध्ये. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपण आलो आहोत आपल्या रानामध्ये आणि आजचा जो प्लॅन आहे ना मित्रांनो, तो खूपच खतरनाक आहे. तर काय प्लॅन आहे ना, आपण आपल्या सागरला विचारूया. तर आपल्यासोबत आज आहे सागर आणि अनिकेत.
आज एक आपला मस्त प्लॅन आहे. आज आपण आलो आहोत रानामध्ये. तुला माहिती आहे का पूर्वी मानव काय खायचे? पूर्वी तर रेस्टॉरंट हे फाय स्टार थ्री स्टार वगैरे कायच नव्हतं.
बरोबर बरोबर.
तेव्हा मानव काय खायचे? तर खूप खूप वर्ष अगोदर माहिती आहे की मानव म्हणजे रानामध्ये जाऊन रानातल्या गोष्टीच खायचे.
काय खायचे? बरोबर.
पण ते त्याचाच आपण शोध घेतला की काय खातात मानव ॲक्च्युली, काय खात होते.
हम्म
तर मग आपण त्याचा शोध घेतला आणि त्या तशीच त्याचीच एक गोष्ट जी आपल्या रानात सापडेल ती आहे कंदमूल. आणि ती शोधत आपण आलो आहोत रानामध्ये. तीच आपण शोधून दाखवणार आहोत आणि तीच ती आपण खाणार सुद्धा आहोत.
खाऊन सुद्धा आहोत. बरोबर. तर मित्रांनो, खूपच आजचा आहे ना प्लॅन खतरनाक आहे. आज आपण ह्या रानामध्ये कंदमुळं शोधणार आहोत, तर खूपच मजा येणार आहे आणि तुम्हाला हा आजचा ब्लॉग ना थोडासा वेगळाच वाटेल आणि मजा येईल तुम्हाला. तर चला आजच्या ह्या ब्लॉगला ना मित्रांनो सुरुवात करूया. सागरकडे बघा टिकाव आहे आणि आपण खोदून काढणार आहोत. सागर, आपल्याला कुठे भेटतील?
आपल्याला ह्याच परिसरात भेटून जातील, कारण का गेल्या वर्षी पण आपण इकडे शोधले होते.
ह्याच परिसरात. हां
ह्या ह्या परिसरात आपल्याला भरपूर प्रमाणात ते भेटतात.
बरोबर. एक ती ठराविक लोकेशन असते, त्याच लोकेशनवरती ते कांद असतात ना, ते आपल्याला भेटून जातात.
हो हो, हे बघ आपल्याला भेटलं.
तिकडेच आपल्याला भेटतात. काय भेटलं आहे?
हां हे बघ, हेच आहे.
हेच आहे ते.
ह्याची ह्याची वेल बघू शकतो.
वेळ बघा केवढी जाडी आहे. खूपच जास्त जाडी वेळ आहे. आणि हाच तो कांदा आहे.
हां हा तर हे बघ इथे सुद्धा आहे. हा तो खूप मोठा आहे.
हां,
साईजला सुरुवातीला छोटे असतात आणि ह्यांची वाढ जमिनीच्या आतमध्ये किती पण एवढी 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 मोठी होते.
छोटे असतात.
जेवढ्या वर्ष ठेवशील तेवढी मोठी होते.
तेवढे मोठे होतात.
आणि ह्याला दोन तीन वर्षामध्ये ह्याची वाढ ना खूप चांगली मस्त होते.
बरोबर.
दोन तीन वर्षात जर तुम्ही लागवड केली तर ती जबरदस्त होते.
हां, तर मित्रांनो बघू शकता तुम्ही त्याची ही वेळ आहे ना, ती खूपच जाडी आहे आणि बघू शकता कशी आहे. तर ही वेळ आहे ना खूपच वरती गेलेली आहे. बघू शकता तुम्ही पूर्ण आहे ना तो झाडांवरती चढले. आणि ह्याचा जो कांदा आहे ना तो पण बघू शकता, कांदा पण खूप मोठा आहे. ही त्याची मुळं मस्त. आणि आपण खोदून काढणार आहोत ना.
खोदून तर काढणारच आहोत.
हां,
आपल्याला तो असाच वरती भेटला आहे, पण तो आपल्याला खोदून काढावा लागेल.
खोदून काढायला लागेल. बरोबर. आणि पानं बघ कशी आहेत, ही त्याचीच पानं आहेत काय?
नाही हे बघ. हम्म
हे बघा, याची पानं बघू शकता तुम्ही कशी आहेत, लालसर पानं आहेत, कारण ही पावळ पानं आहेत ती कवळी आहेत.
हां
हे बघा इकडे आहेत ना ती मोठी पानं आहेत. मोठी पानं बघ कशी आहेत, ही कवळी पानं आहेत. तर मित्रांनो तुम्ही ओळखू शकता, जर तुम्हाला ओळखायचे असतील तुमच्याकडे मिळतात की नाही, तर हे या पानावरून तुम्ही ओळखू शकता. तर सागर, आपल्याकडे रानामध्ये आहे ना खूप सारे कंदमुळं आहेत ना, ते भेटतात आपल्याला, बरोबर ना?
हम्म हां,
पण हा जो आपण कंदमुळं आपण आज काढतोय त्याचं नाव काय आणि तो कोणत्या टाईपचा आहे?
ॲक्च्युली त्याचा टाईप जर तू विचारला ना तर हा एक वेल वेलीचाच प्रकार आहे आणि आतमध्ये तो गोल न होता लांबट प्रकारे जातो.
हम्म. हां बरोबर.
हां, आणि जर ह्याचं तू नाव विचारलंस तर ह्याला ना आमच्याकडे कोणचाई कोणचाई हा शब्द आहे तो त्याला बोलतात, म्हणजे कोणचाई ह्याला बोलतात.
कोणसाही. हम्म.
आणि ह्याला कोकणामध्ये ना नागरचिना या नावाने ओळखला जातो हा.
हां बरोबर. मग ह्याला आता खोदून काढूया आपण,
मग आता कसली वाट बघूया आणि चला सुरुवात.
चला सुरुवात करूया. मार इथं टिकाव. बघू शकता मित्रांनो ना, सागरने खतरनाक पद्धतीने सुरुवात केलेली आहे कंदमूळ काढायला. अरे हा काय
साथीदार.
त्याचाच भाग आहे ना तो,
हां,
मस्त आहे बघा, त्याचाच एक पार्ट आहे तो आपल्याला भेटला आहे. असेच ते वेगवेगळे होतात आणि त्याच्यापासून नवीन ह्याची निर्मिती होते, निर्मिती होते.
नवीन नवीन हां नवीन नवीन रोपं तयार होतात आणि मग ती मोठी होतात.
हम्म बरोबर.
म्हणजे हा त्यांचा पप्पा आहे आणि ती पोरं.
पप्पा किती पोरं होती,
भाग आपण काढूया.
पार्ट आहे ना, जबरदस्त. अरे काय खतरनाक आहे.
हा बघू शकतो, हा माकड आहे.
हम्म छोटा भावला कसा असतो तसा निघाला.
एक मिनिट. हम्म
फायनली आपण आहे ना आता काढतोय अवपट भेंडी, चोर लगा की एकदम
ट्राय करतोय उपटायचा,
हा निघला निघला.
निघाला निघाला, खतरनाक एकदम तुटला मधून.
निघाला नाही पण तो तुटला.
बघू शकता तुम्ही मित्रांनो, फायनली आपण आहे ना कंदमूळ काढलेला आहे बाहेर.
खूप मोठं आहे.
वाटतोय बटाटा का?
बटाटाच आहे तो, बटाट्यापेक्षा जास्त चांगला आहे.
बटाटा आहे ना. हम्म खतरनाक मित्रांनो आपण काढलेला आहे,
हम्म बघू शकतो
जबरदस्त. किती किलो असेल?
किती किलो असेल, दोन किलो.
दोन किलो, एक किलोपर्यंत,
हम्म, एक किलो नाही तर दीड किलो सांगू शकते.
एक वन पॉईंट फाईव्ह. आपण आहे ना एक काढलेला आहे कंदमूळ खोदून, आणि आपल्याकडे आहे ना दुसरा पण आहे, दाखवतो तुम्हाला. कुठे आहे तो सागर?
हा बघ,
हा बरं आहे.
हाच आहे ना.
हाच आहे तो. आता हा पण ॲक्च्युली कसा आहे, हा बघ, हा झाड आहे, झाडामध्ये आहे, तर हा पण आपल्याला काढायला जबरदस्त मेहनत करावी लागणार आहे.
हम्म बरोबर.
<laughs> बघूया आता
सुरुवात करतोय अनिकेत खोदायला, मस्त एकदम.
थोडंसं लांबच का.
इकडेच काय सागर बोलवतास?
हे बघ, ॲक्च्युली काही ना कंदमूल इकडे पण आहेत, जसे मी सांगितलं की हे जमिनीच्या वरती पण येतात, तसे हे बघू शकतो वेलीला आलेले आहेत.
हां बरोबर, जसे करंदेवरती येतात तसे हे कंदमुळे पण वरती आलेले आहेत.
हे बघ, हे बघ वरती पण आहेत,
हां बघू शकता मित्रांनो कसे दिसतात. आणि हेच ना असे वेळीवरती वरती चढलेले आहेत.
वरती वरती चढले आहेत. हे बघ पूर्ण झाडावरती आहे.
हम्म बरोबर, तुम्हाला दाखवतो जवळून. हे बघा, असे पूर्ण झाडावरती चढलेले आहेत. सागर यांना पण खातात ना,
हां, ह्यांना पण खाऊ शकतो सेम. आपण जसे करांदे वगैरे खातो त्याचप्रमाणे ह्यांना पण आपण उकळून खाऊ शकतो.
म्हणजे बटाटा. हम्म बरोबर. आणि बटाट्यासारखे पण टाकू शकतो आपण,
बटाट्यासारखं यूज कर मस्त त्याला. बटाट्यापेक्षा जास्त पौष्टिक आणि जास्त टेस्टी भाजी आहे, जबरदस्त.
प्रोटीन पण भरपूर असेल.
ह्याच्यामध्ये जे क्षार असतात ना, लोह क्षार, ते खूप जास्त प्रमाणात असतात.
हम्म
म्हणजे जे बोलतात ना बॉडीमध्ये आयर्नची कमी आहे ते, मग हे आपण खाऊन आपले जे क्षार आहेत, लोह क्षार, ते वाढवू शकतो.
बरोबर, हां वाढू शकतो. बरोबर.
आणि हे ॲक्च्युली ही अशी वस्तू आहे, हे असं कंदमूल आहे ना, ते तुम्हाला बाजारात अजिबात भेटणार नाही, कुठेच भेटणार नाही.
हम्म बरोबर. हम्म
म्हणजे हे अशा काही गोष्टी आहेत म्हणजे कुठे कुठेच ज्यांना माहिती आहे, खूप लोकांना अजिबात माहिती नाही.
तेच काढू शकतात. बरोबर.
आपली जी प जुनी परंपरा आहे, जुने जे खाद्यपदार्थ आहेत, जे आजची माणसं आहेत ना, ते विसरत चाललेले आहेत.
हम्म हम्म निघाला रे, पूर्ण पूर्ण निघाला.
हो हो वा, कडक हा, जबरदस्त.
हम्म मस्त एकदम, खूप मेहनत लागली.
हम्म
केवढा मोठा आहे बाप रे. सागर हा किती जण खाऊ शकतात?
हा आपला गाव खाऊ शकतो भेंडे.
<laughs> जबरदस्त.
किती वजन आहे?
हम्म भरपूर वजन आहे.
पाच किलो तर आपण सांगू शकतो.
पाच किलो एवढा नाही होणार,
मग किती?
अडीच किलोपर्यंत होईल मला असं वाटतंय. पूर्ण घाम झालाय.
घामाने घाम तर काढला, परत आपला रस पण पिला.
हम्म मच्छरनी रस पियाला आपला आणि उन्हाने घाम काढला आपला. आणि कितला बघा किती घाम आलाय, बघू शकता तुम्ही. आणि किती पूर्ण भिजलाय. पण आहे ना परत पॅकिंग करतोय. ते खोदलं ना आपण कंदमुळं काढलं आणि आता परत आपण दगडी टाकून आहे ना पॅक करून टाकतोय. सागर मग आपण दोन कंदमुळं काढले बस होतील का तेवढे?
बस झाले. आपण काय केवढं काय खाणार आपण आपण पूर्ण हा वर्षभर खाऊ शकतो आता.
बस झाले ना? बरोबर. हम्म
फक्त काय आपल्याला काय जास्त तर खायचं नसतं आणि हे शरीरासाठी खूप चांगलं असतं, त्यामुळे जबरदस्त आहे.
गिव करायचे का आपण?
हां देऊन टाकूया कोणाला तरी गिफ्ट देऊया.
हां हां, गिफ्ट करूया.
एक छान अशी कमेंट करा मित्रांनो, चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला ह्या लाईक करा.
गिव अवे
आणि हा कंदमुळ आहे ना थेट सरळ तुमच्या घरी पोचवू आम्ही कुरिअर.
कुरिअरनी
कुरिअर नाही, आपल्याकडे डोरेमॉनचा आपल्याकडे दरवाजा आहे, एनिवे
आपण घरी आपण स्वतः जाऊन देऊया. हां
आणि वेअर डोर
डोअर डायरेक्ट तुमच्या घरी.
आणि डोर डायरेक्ट तुमच्या घरी पार्सल होईल. फक्त जेवढं सांगितलं तेवढं करा.
आणि हँड्स अप, धार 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 धार.
धड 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 धड.
एवढा मोठा आहे,
केवढा मोठा आहे सागर. चल मला ह्याला आता खाऊया आपण.
आता काय, आता ह्याला टेस्ट करून बघूया. हा एकदम बंदूक सारखा आहे.
कर टेस्ट. हां टेस्ट कर.
आता ह्याला पहिलं उकळवूया, त्याच्यानंतर आपण करूया ट्राय.
चालेल. हा जो आहे ना तो केवढा बघा आहे मस्त मोठा. आणि इकडे आपण त्याचे पाट काढले छोटे छोटे, तरी पण बऱ्यापैकी साईजचे आहेत मस्त. सागर मस्त आहे.
जबरदस्त घेऊन जातो.
तर हे आपण दोन आहेत ना मित्रांनो आपण घेतलेले आहेत खाण्यासाठी. त्याला मस्त आपण खाऊया.
चला,
चला जाऊया. तर मित्रांनो आपण आलो आहोत आपल्या ह्या झोपडीमध्ये आणि ह्या झोपडीमध्ये आपण आता कंदमुळे आहेत ना ते उकडवणार आहोत आणि खाणार सुद्धा आहोत मस्त. तर अनिकेतनी बघा इकडे घेतलेला आहे कंदमुळं हातामध्ये. आता काय करतो याला आपण, ह्याला मस्त स्वच्छ धुवूया.
छोटासाच घेऊया, धुवूया, मग त्याच्यानंतर मग त्याच्यानंतर ना सोलूया त्याला.
हम्म.
आता आपण आहे ना त्याला वरून वरून थोडीशी धुवून घेतलेली आहे आणि आता आपण याला कापलेली आहे कंदमुळामध्ये. आता धुवायला थोडा इझी पडेल ना. मस्त. थोडी जास्त या साईडला बघा सागर इथे काय करतोय,
चूल बनवतोय, चूल.
चूल बनवलेली आहे लाकडं लावून
लाकडं लावून चूल भरवतोय.
पेटवतोय आग, मस्तच एकदम. सागर काय करतोय आता आपण?
तर आपण ठेवतोय आपला टोप आणि याच्यामध्ये टाकूया मस्त पाणी.
बरोबर बघा मस्त अनिकेतने ना पीस केलेले आहेत. अनिकेत जर एवढा मस्त चिकन भेटला तर
अरे मग तर मजा. दुसरा टॉप आपला ब्लॉग चेंज.
<laughs> बघा पीस बघा कसे मस्त कापलेले आहेत, खतरनाक. गरम झालाय पाणी मस्त. हा लागली लागली लागली.
आता आपण मीठ टाकूया चवीनुसार.
मीठ इकडे आपण आहे ना मीठ घेतलेलं आहे आणि बघा मस्त एक उकळी आलेली आहे पाण्याला. आणि आता आपण टाकतोय मीठ, मस्त मीठ टाकून घेऊया. कंदमुळे आपण खाणार आहोत आता. झालेत रेडी, थोडा वेळ थंड होऊ द्या मग आपण डायरेक्ट खायलाच बसूया. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आपल्याकडे आहेत ना करंद्याची प्लेट आलेली आहे. करंद्याचे बोलतोय कंदमुळ्यांची,
करंदी नाही. हम्म.
कंदमुळे कोण चाई, कोणचाही नाही, कोण चाई, चाईची भाजी आपण खात होतो ना, ती चाई आणि इकडे कोण कोण चा
कोणचाही आणि कोणचाही आणि हां कोण कोणचाही. इकडे आहे मीठ मसाला, मीठ मसाला मार के खाएंगे, मजा करेंगे.
कोण खातोय पहिला?
अनिकेतने आता खाऊन बघितलं, आता तू खाऊन बघ.
मी खातो, मी मोठा पीस घेईन.
सगळ्यात मोठा उचल, त्याला डीप कर मीठ मसालामध्ये मस्त, त्याला लाली पावडर लाव.
Now it's रेडी, चलो खाते.
चला बर्फी कशी असते तशी खाल्ले ना त्यांनी उकलून.
बटाट्याचं नेक्स्ट व्हर्जन बोललास ना तर हे कंदमुळे आहेत,
हम्म हम्म
जे आपण मस्तपणे शिजवली सुद्धा आहे, एकदम परफेक्ट शिजले आहेत आणि ह्याचा टेस्ट पण आहे ना अगदी उत्तम आहे.
हम्म
तू ट्राय कर.
चला आता मी पण ट्राय करतो. मी कोणता घेऊ? मस्त त्याला चोलतो. चला या खायला, बघूया खाऊन कसं लागतंय.
टेस्ट आहे ना एकदम उत्तम आहे, सॉफ्ट लागतोय आणि तोंडात ना लगेच विरघळतोय. आणि बटाट्यापेक्षा मला असं वाटतं चांगला लागतोय हा. बटाटे कसे खायला आहे ना थोडेसे गोडसर लागतात, हा गोड वाटत नाही थोडाफार, हा मीडियम आहे आणि मस्त लागतोय.
याची एक युनिक टेस्ट आहे असं सांगू शकतोस.
हा ह्याची एक युनिक टोस्ट टोस्ट <laughs> हे मी क्या बोल रहा हूँ, <laughs> ह्याची एक मित्रांनो युनिक टेस्ट आहे, जसा बोलला सागर, जबरदस्त. मित्रांनो हे जे कंदमुळं आहेत ना ते तुम्ही आहे ना उपवासाच्या दिवशी पण खाऊ शकता, कारण आहे ना हे उपवासाच्या दिवशी आहेत ना चालून जातील. ते ना तर भाजी पण करू शकता त्या दिवशी.
याची मस्त भाजी करू शकतो.
हम्म
चिकनमध्ये हे एकदम जबरदस्त लागेल.
हम्म
चिकनमध्ये याचा काही नादच नाही.
आता सांगायला जाणार ना, आपल्या कशा शहरांच्या माणसांना काय जास्ती माहिती नसतं ना रे.
बरोबर,
हां, तर म्हणजे बघा, माझा एक एकच आहे काय, म्हणजे शहरातून तुम्ही तुमच्या गावाला जावा, कन जंगलामध्ये जावा आणि कंदमुळं शोधा आणि खाऊन बघा.
एकदम बरोबर.
बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
मित्रांनो, कोकणातील रानमेवांपैकी ना हा एक असे असा एक कंदमूल आहे जो खूप स्वादिष्ट आणि जबरदस्त आहे. तो तुम्ही नक्कीच ट्राय केला पाहिजे.
तर आम्ही आहे ना मित्रांनो इथे एन्जॉय करतोय, आपण खातोय कंदमुळे आणि खूपच भारी लागले, जबरदस्त, मला तर आवडले. चला मित्रांनो आजच्या या ब्लॉगला आपण आता इथेच एंड करतोय. मित्रांनो भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चला टाटा, बाय बाय.